आरोप प्रत्यारोपांमुळे लोकसभा निवडणुका रंगात आलेल्या आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात Congress चे उमेदवार संजय निरुपम यांनी शिवसेनेचे उमेदवार आणि खासदार गजानन किर्तीकरांना खुलं आव्हान दिलं. गेल्या पाच वर्षात मतदारसंघांमध्ये कोणते प्रश्न सोडवले आहेत, कोणत्या समस्यांचं निवारण केलेलं आहे याचा लेखाजोखा एका मंचावर येऊन मांडावा असं आव्हान संजय निरुपमांनी किर्तीकरांना दिलं. संजय निरुपम यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता तापू लागली आहे आणि उष्णतेच्या वातावरणामध्ये आरोप प्रत्यारोपालाही कुठेतरी आव्हान प्रतिआव्हान देण्यास सुरुवात केली आहे. निरुपमजी, गजानन किर्तीकरांना तुम्ही आव्हान दिले खुला मंच, नेमकं काय म्हणायचंय?
आम्ही त्यांना एक पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांच्याशी गजाभाऊशी विचार करतो मी की तुम्ही गेला पाच वर्षात काय केलं या लोकांच्या समोर एक खुली चर्चा झाली पाहिजे आणि पुढे तुम्ही काय करणार पाच वर्षासाठी जरा लोकांना सांगा आणि ओ- मी ओपन डिबेटसाठी तयार आहोत. त्यांच्याकडून एक प्रतिसाद पाहिजे.
कधी कधीपर्यंत हा खुल्या मंचावर येण्याचं तुम्ही आव्हान केलंय?
निवडणुकीपर्यंत.
काय नेम नेमकं काय म्हणायचंय?
जेव्हा
काय
कारण असं आहे की गजानन किर्तीकर साहेब गेल्या पाच वर्षापासून इकडे खासदार होते, पण ते काही केलं नाही, विभागात काय केलं नाही, पार्लमेंटमध्ये काय बोललं नाही, असं लोकांचा म्हणणं आहे. तर लोकांनी जे सांगितलं की असं आमच्या आमच्या खासदारांनी काय केलं नाही, तर लोकांसमोर या आणि तुम्ही काय करू शकता, काय केलं, जरा लोकांना जरा नंतर तुम्ही एक सविस्तर तुम्ही सांगा.
आपण पाहू शकता कशा पद्धतीने निरुपमांनी हे आव्हान दिलं. आता गजानन किर्तीकर या आव्हानाला प्रतिसाद देतात का हे पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेमसह Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.